सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. दिवाळीच्या लक्ष्मीपूजनात एक विशेष अर्चना केली जाते. आपल्याला माहिती आहे का, जी दिसायला साधी पण प्रभावात अतिशय शक्तिशाली आहे, ती म्हणजे गोमती चक्र. पण हे गोमती चक्र नक्की असतं काय, त्याचं महत्त्व काय आहे आणि दिवाळीत ते का पूज पूजलं जातं, हे सगळं आपण आज जाणून घेणार आहोत. एक अद्भुत, पवित्र आणि शक्तिशाली गोमती चक्र, एक छोटीशी शंखासारखी दिसणारी, जी आपलं नशीब बदलू शकते, घरात समृद्धी आणते, संकटापासून रक्षण करते आणि लक्ष्मी देवीचा आशीर्वाद कायम आपल्यावर राहतो. तिचं नाव आहे गोमती चक्र. गोमती चक्र हे नैसर्गिक शंखाच्या आकारासारखं दिसणारं पांढऱ्या रंगाचं एक चक्र आहे. ते गुजरातमधील गोमती नदीच्या पात्रातून सापड सापडतं, म्हणूनच त्याला गोमती चक्र असं नाव मिळालेलं आहे. धार्मिक ग्रंथामध्ये म्हणजे कोणत्या कोणत्या पुराणात आपल्याला हे महत्त्व कळालेलं आहे? स्कंद पुराण, विष्णू पुराण, गोमती चक्राचा उल्लेख लक्ष्मी आणि विष्णूचे प्रतीक म्हणून केलेला आहे ह्या ग्रंथामध्ये. आणि काही पुराणामध्ये गोमती चक्राला सुदर्शन चक्राचं भौतिक रूप मानलेलं गेलं आहे, जे नकारात्मक ऊर्जा, दारिद्र्य, दृष्टी दृष्ट दोषाचा नाश करतं. हे स गोमती चक्र आपण लक्ष्मीपूजनेला अवश्य पूजे गोमती चक्राचं अर्चना करायची. कसं करायचं मी सोप्या पद्धतीनं सांगते. आपण लक्ष्मी देवीची सगळं आपण मांडणी केलेली असते लक्ष् लक्ष्मीपूजनाची, त्यामध्ये आपण एक ताट घ्यायचं, ला ह्याचा कास्याचा घ्यायचा किंवा चांदीचा, तोही उपलब्ध नसेल तर जो आपल्याकडे पितळचा किंवा तांब्याचा असतो तो उपलब्ध जो आहे तो घ्यायचा. त्याच्यामध्ये गोमती चक्र घ्यायचे, अकरा किंवा एकवीस गोमती चक्र घ्यायचे. आणि तेही जरी आपल्याला एखादा नसले तर एक दोन जे एखाद्या असले ते सुद्धा चालतं. कारण काय, आपल्याकडे जे जेवढं उपलब्ध आहे त्याचीसुद्धा आपण पूजा अर्चना केली तरी चालतं. ते काय करायचं, पहिल्यांदा आपण गंगाजलानं ते मार्केटमधून आण कुठे मार्केटमध्ये धार्मिक वस्तू जिथं मिळतात तिथं हे गोमती चक्र मिळतं, तिथून आणायचं आपण. त्याला गंगाजलाने आधी पवित्र पाण्याने आणि गंगाजलाने धुवून धुवायचं स्वच्छ. त्यांना हळदी कुंकू लावायचं. शक्य असल्यास एखाद्या वेळेस केशर असलं तर केशराचं पाणीसुद्धा त्याच्यावर अर्पण करायचं. एक लाल कपड्यावर हे ठेवायचं, मी आधीच सांगितलेलं आहे. त्याला फुले, हळदी कुंकू, धूप दीप, नैवेद्य. नैवेद्य म्हणलं तर काय, आपला दिवाळीत फराळ केलेलाच असतो तो दाखवायचा, किंवा साखर, फळ कोणते दाखवायचं. आणि आपण जसं लक्ष्मी अर्चना करतो तशीच गोमती चक्राची पण अर्चना करायची आणि मंत्र म्हणायचा, ओम श्री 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 गोमती चक्राय नमः आणि मम मम ग्रहे धनम धान्य समृद्धी कुरु कुरु स्वाहा.
असं म्हणायचं. त्याच्यानंतर आपण पू पूजा अर्चना झाल्यानंतर हे गोमती चक्र आपल्या तिजोरीत ठेवायचं किंवा देवघरात किंवा आपल्या दरवाजाच्या जवळ लाल कपड्यात बांधून सुद्धा ठेवतात काही काही, ते पण शुभदायक असतं. आपल्याला एखाद्या वेळेस व्यापारी असले तर व्याव त्या त्या जागीसुद्धा व्यवसायाच्या ठिकाणीसुद्धा कॅश काउंटरच्या तिथंसुद्धा आपण हे ठेवू शकतात. आणि अजून एक मला सांगावंसं वाटतं की वर्षातून एकदा हे गोमती चक्र आपण बदलायचं आणि ते पाण्यामध्ये विसर्जन करायचं. दरवर्षी वेगळे गोमती चक्र घ्यायचे आणि गोमती चक्राची वर्षभर आपल्याकडे ठेवायचं. आणि एखाद्या वेळेस मी तर आधीच सांगितले की आपल्याकडे आठ दहा अकरा किंवा एकवीस नसले, एक गोमती चक्र असेल तरी चालतं. कारण पूजन करून आपण लक्ष्मी देवीची कृपा मिळवायची असते, संख्येचं काही बंधन नसतं, आपली भक्ती महत्त्वाची असते. अशा सोप्या पद्धतीनं मी सांगितले धूप दीप नैवेद्य आरती सगळं आपण लक्ष्मीपूजनामध्ये जसं करतो तर त्याच पद्धतीने फक्त हे अजून एक वाढीव अशी पूजा असते लक्ष्मी अर्चनेच्या लक्ष्मीपूजनामध्ये. केल्यानंतर आपण आरती वगैरे करायची, गणपतीची आरती, लक्ष्मीची आरती आपण करायची आणि हे तिजोरीत अवश्य ठेवायचं, वर्षभर ठेवायचं. त्याच्या हे आपण कोणती जरी केलं आपण पूजा अर्चना तर त्याचं फळ म्हणजे फायदे असतात, फल मिळतंच. ह्याच्याने काय होतं की ध आपल्या गोमती चक्र आपण घरामध्ये ठेवल्यामुळे काय होतं, व्यवसाय असला तर व्यवसाय ठेवला तर आर्थिक समृद्धी वाढते, कर्ज कमी होते, नवे लाभ होतात आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मी देवीची कृपा मिळते, आपल्याला आशीर्वाद मिळते. आणि ह्या लक चक्राला, गोमती चक्राला लक्ष्मी देवीचं रूपच मानलेलं आहे. त्याच्यामुळे काय होते, ती लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळतो, घरात सुख शांती कायम राहते, नजर दोष वाईट शक्तीपासून संरक्षण होतं आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, दृष्टी नजर, दुष्ट नजर, भूत प्रेत यापासून सुद्धा संरक्षण मिळतं असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून एक मला सांगावंसं वाटतं की वास्तुदोष जातो ह्याच्यामध्ये. गोमती चक्र आपल्या जर घरात आपण ठेवलं तर नकारात्मक ऊर्जा कमी होते, सकारात्मक ऊर्जा वाढते. आणि व्यवसायात ठेवलं तर लाभ होतो, नवीन संधी, नवीन लाभ, वाढ होते, अडचणी कमी होतात. आणि अजून एक फायदा म्हणजे काय की संकटसुद्धा जातं आपल्या अंगावर, जीवनामध्ये अडथळे आले, संकट आले, मानसिक ताणतणाव, नकारात्मक घटना कमी होतात, आपल्या मन मना मन शांत होतं, घरामध्ये सुख शांती आनंद समाधान वाढते. आणि आरोग्यासाठी सुद्धा हे गोमती चक्र शुभदायक आहे, आरोग्यसुद्धा आपलं सुधारतं असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. आणि गोमती चक्र वास्तुशास्त्रात तर शुभ मानलेलंच आहे. नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष, अशांतता यावर एक प्रभावी उपाय मानलेला गेलेला आहे. आणि लहान बाळाला समजा छोटं बाळ आपल्याकडे त्या झो तो जर समजा झोपत नसलं, किरकिर करत असेल तर हे त्याच्या जागेवर ठेवलं जातं, त्याच्यामुळे त्याला झोप पण लागते आणि नजर लागत नाही, भीती वाटत नाही, म्हणून हे गोमती चक्र ठेवले जातं. ही पूजा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे काय, हे लक्ष्मीपूजनाला अति अत्यंत शुभदायक असं मानलेलं आहे. लक्ष्मी अर्चनेमध्ये हे सगळ्यात महत्त्वाची अर्चना सांगितलेली आहे गोमती चक्राची.
ती आपण अवश्य करावी. कुठे बा मा बा मार्केटमध्ये, बाजारात कुठेही मिळतात, धार्मिक वस्तू जिथं मिळतात तिथं हे गोमती चक्र मिळतात आणि त्याची आपण अर्चना अवश्य करावी लक्ष्मीपूजनाच्या वेळेस. जशी आपण लक्ष्मीची अर्चना करतो तशाच त्याच पद्धतीनं आपण हे लक्ष्मी अर्चना करायची आणि वर्षभर आपल्या घरामध्ये ठेवायचं. घ घरात, तिजोरीत किंवा देवघरात कुठेही आपल्याला जिथंच ठेवता म्हणजे जागा उपलब्ध असेल किंवा आपल्याला ठेवता येईल तिथं आपण अवश्य ठेवायचं. आणि नंतर वर्षभरानंतर ते विसर्ज पा स्वच्छ पाण्या पाण्यामध्ये नदीमध्ये विसर्जन करायचं, पुन्हा परत आणायचं, असं सुद्धा अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. गोमती चक्र हे श्री वि लक्ष्मी आणि श्री विष्णूचं शक्तिमान प्रतीक आहे. याच्या अर्चनेने आपल्यामध्ये नियमाने जर आपण भक्ती केलीस तर आपल्या जीवनामध्ये धन, सौख्य, सकारात्मक ऊर्जा निश्चितपणे वाढते आणि आपल्या घरामध्ये समृद्धी, संरक्षण आणि सौख्य प्रदान करते. हा असा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अशाच धार्मिक माहितीसाठी. शुभ दीपावली. सर्वांना नमस्कार.